मी इथे एक भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही बटर पण यूज केलं तरीसुद्धा चालेल. तर तेल थोडंसं टाकायचं आहे, जास्त नका टाकू. मी इथं अर्धी पळी तेल टाकलेलं आहे. तेल आपलं तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला एक मिरची टाकायची. मी एकच मिरची घेतली आहे कारण इथं लहान मुलं पण खाणार आहेत, तर तुम्ही जास्त टाकलं तरीसुद्धा चालेल. तर 2 ते 3 कढीपत्त्याची पानं टाकायची. त्यानंतर ना आपल्याला लगेचच त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. एक बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, तो आपल्याला हलकासा एखाद मिनिटभरच परतायचा आहे, कारण की त्याच्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कोबी टाकायचा आहे. तर तुमच्याकडे इथे ज्या ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही घेऊ शकता, जसं की मटार किंवा मग ढोबळी मिरची, अजून दुसरं काही. तर मी इथे कोबीसुद्धा टाकला आहे, तोसुद्धा आपण छान परतून घेऊया ह्याच्यावरती. जास्त असं शिजवायचं नाही आहे आपल्याला, फक्त हलकासा त्याचा कलर बदलतपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना इथं मी एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तोसुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. खरंच तुम्ही अशा पद्धतीने ना एकदा करून बघा. आता थंडी चालू आहे, थंडीच्या ह्याच्यामध्ये असं काहीतरी गरम गरम छान चविष्ट, जास्त काही त्याला लागणार नाही सामग्री, अशा ह्याच्यात ही रेसिपी होती आहे. खरंच एकदा नक्की करून बघा तुम्ही. आता टोमॅटो परतून झाला की त्याच्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त टाकू शकता. जर तुम्हाला जास्त सूप वगैरे पाहिजे नसेल त्याच्यामध्ये तर तुम्ही पाणीचा वापर थोडासा जास्त करा, नाहीतर मग थोडंसं कमी करा. तर आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे ह्याच्यामध्ये, जास्त नाही, थोडंसंच टाकायचं आहे मीठ. त्याच्यानंतर हे मिक्स करून घेऊया आणि याला छान अशी उकळी काढून घेऊया. आणि हां, माझ्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात, आणि लाईकसुद्धा करा. तर मी इथे एक मॅगी घेतली, मोठं पॅकेट आहे मॅगीचं, ते फोडून घ्यायचे असं आणि ते टाकायचे. तुम्ही डायरेक्ट तशीच टाकली तरीसुद्धा चालेल, नाहीतर अशी फोडून टाकली तरीसुद्धा चालेल. तर हे मिक्स करून घेऊया आपण आणि मीडियम गॅसवरती आपल्याला ही मॅगी शिजवून घ्यायची आहे. गॅस मिडियमच ठेवा, म्हणजे मीडियम गॅसवरती छान शिजते, बारीक गॅसवरती खूप असा गाळ होतो त्याचा. तर हे बघा, आपली मॅगी शिजलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता जो मॅगी मसाला आहे तो टाकायचा आहे. आणि मॅगी मसाल्याच्या नंतर तुम्ही जर तुम्हाला लाल तिखट वगैरे टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. लाल तिखट वगैरे टाकल्यावर पण खूप छान लागते मॅगी, पण लहान मुलं खाणार आहेत म्हणून मी नाही टाकत आहे, मॅगी मसालाच टाकते फक्त. आणि त्याच्यात एक मिरचीसुद्धा टाकलेली आहे मी. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि फक्त 1 मिनिटभरच हे आपल्याला ह्याच्या उकळी काढून घ्यायची आहे, कारण की आपली मॅगी ऑलरेडी शिजलेली आहे. अशा प्रकारे सगळा मसाला आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आपली मॅगी आता तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकायची. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायची नसेल तुम्ही नाही टाकली तरीसुद्धा चालेल. तर हे सगळं मिक्स करून घेऊया आणि आपली मॅगी तयार आहे आता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा.